नमस्कार, मी नचिकेत भास्कर भालेराव, अ, स्वरूप ॲग्रो केमिकल इंडस्ट्रीज नाशिकचा प्रतिनिधी, हेडक्वार्टर शिरूर. आज आपण नसरापूरजवळ कोंडवली, तालुका वेल्हा, जिल्हा पुणे या गावी आलेलो आहेत आपल्या शेतकरी बंधूंकडे.
तालुका वेल्हा, जिल्हा पुणे,
यांच्याकडे आपण एक महिन्यापूर्वी येऊन गेलतो, तर त्यावेळेस ऊस ऊसाची साईज खूप बारीक होती या आणि फुटवे पण खूप कमी होते.
नामदेव
तर त्यांना आपण ड्रिंचिंगसाठी ऊर्जा हे औषध अ, सुचवलं होतं का त्यांना ड्रिंचिंग करायला दिलं होतं का तुम्ही हे औषध वापरा, तर त्यांनी ते वापरलं. आपण त्यांनाच विचारू तर याचे रिझल्ट त्यांना कसे जाणवले आणि कसे नाही. आपलं नाव सांगा पहिलं.
माझे नाव नथू खंडू कोळपे. यांनी जसं सांगितल्याप्रमाणे आम्ही केले तसं आम्हाला रिजल्ट मिळाला गेला आणि फुटवाय कमी होती.
बरं, आ आम्ही एक महिन्यापूर्वी तुमच्याकडे आलो होतो.
हो,
हां, त्यावेळेस साईज केवढी होती याची?
छोटी होती, एक इंच म्हणजे एक दोन इंच चालतात वरती.
फक्त दोन इंच वरती झाला होता.
हा, दोन इंच वरती ड्रिंक त्यामुळे वापरले आम्ही.
त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही हे ड्रिंचिंग केलं याचं, हां, त्यानंतर बघा साईज पण खूप अशी गुडघ्या एवढी झालेली आहे आणि फोटो आपण मनासारखा आलेला आहे.
गुडघे एवढ्याने फुटवा आहे आम्हाला मनासारखा मिळाला.
बरं, आता या औषध वापरण्यात तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहात? हा, समाधानी आहे आम्ही.
हां, तर याच्यानंतरही आता आम्ही तुम्हाला काही स्प्रे देणार आहे.
हो, चालतं, ठीक.
हां, तर तो, तो तुम्ही वापरला तर एक सारखी स पानं पण रुंद होतील आणि एकसारखी वाढ पण होईल.
वाढ हा, चालेल चालेल.
हं? तर त्याच्यानंतर तुम्ही या ऊर्जा अं, विरा यांचा स्प्रे घेऊ शकता आणि
फेमिग्रो.
हो हो, चालेल.
फेमिग्रो त्याच्यामध्ये एक.
हो, चालेल
हं? तर त्या त्यांनी चांगली वाढ होईल आणि चांगली एकसारखी पानाची साईज पण होऊन जाईल.
चालेल.
आपला मोबाईल नंबर पण सांगा तुम्ही.
चौऱ्याऐंशी बारा झिरो पंचवीस चारशे अडुसष्ट.
बरं, ह्या औषधाविषयी आमच्या बाकी शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हा, मी काय अजून काय बोललो नाही, आपल्यापर्यंत कोण
नाही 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 पण नाही
पण
आलंच नाही अजून.
उ- उपयुक्त.
तुम्हाला काय वाटतं वापरावा?
अ उलट आपल्याला अभिमान नाही याचा
हां,
हं.
की आम्ही त्यांना ह्या शेतकऱ्याला पुढे सांगितलं होतं की हे वापरून बघा, ते काय कानगाड केले मुळे मग आपण काय बळ बळगाला त्यांना येड.
असं आपलं व- वजनात वाढ होईल ना या.
आपले ज्या वेळेस वजन आणि हे चांगलं मिळेल त्यावेळेस त्यांचं त्यांना आपण वाटेल ना की
हां
म्हणजे आमच्या स
आपण त्यांच्याकडे वळू म्हणून.
हां.
आमच्या सल्ल्याने तुम्ही आनंदी आहात.
आनंदी आनंदी आम्हाला हे बोलतील ते आम्ही प्रत्येक कामात आनंदी त्यांच्याशिवाय आमचं काम ते नाही.
सर्व पिकांच्या जोमदार वाढीसाठी आणि भरघोस उत्पादनासाठी स्वरूपचं शक्तिशाली पीक संवर्धक स्व ऊर्जा.
अधिक फुलं, फळं तसंच उठावदार भरघोस उत्पादनासाठी एक उच्च दर्जाचं सुपर बायोस्टिम्युलंट स्वरूपचं स्व-उर्जा.
Kisan helpline toll free number अठरा शून्य शून्य तेवीस तेहतीस एकशे बावीस.
विश्वासाचं दुसरं रूप.